नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टार आयग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांची पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक पाच पाच दोन हजार चोवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक ही घटलेली आहे आणि कांदा दरात चांगल्या प्रकारे वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे तर बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये कसा बदल झाला ते मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर ती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे याच्या कांदादारात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई इथे कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा मुंबई तर बघूया मित्रांनो आजचा मुंबई इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवक आहे ते आजची सहा हजार नऊशे तीन क्विंटलची कमीत कमी दरा येते आजचा तेराशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दरा मित्रांनो आजचा इथे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दरा इथे आजचा एक हजार नऊशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा धन्यवाद